नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या सारेगम कार्यक्रमात सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण आपल्या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे मिस्टर बाळे यांना. त्यांना तर तुम्ही ओळखतच असाल, त्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो. ते एक सुंदर लेखक आहेत, एक सुंदर गायक आहेत आणि एक सुंदर व्यक्तिमत्वही आहेत. गेल्या महिन्यातच आपण त्यांना कार्यक्रमाला बोलवलं होतं, पण त्यांना एका मुलीनं रिजेक्ट केल्यामुळे ते एक महिना डिप्रेशनमध्ये होते. त्यामुळे ते आपल्या कार्यक्रमाला हजर राहू शकले नाहीत. पण आता सर आपल्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला हजर राहिले, त्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो. सर आपल्यासमोर एक सुंदर गाणं सादर करणार आहेत, ते आपण शांतपणे ऐकावे ही मी विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव बाळ्या. मला एका मुलीनं रिजेक्ट केलं होतं म्हणून मी एक महिना डिप्रेशनमध्ये होतो. तिनं मला रिजेक्ट केलं म्हणून मी डिप्रेशनमध्ये गेलो नव्हतं, तर ती मला काळ्या आणि जाड्या बोलली, त्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेलो. चला जाऊ द्या, मोठ्या लोकांसोबत अशा छोट्या छोट्या गोष्टी घडतच राहतात. ती आता मला या मंचावर बघून पश्चाताप करत असेल. तिला मी एकच म्हणेन, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी, बोकेट टेंगुळ. तरी मी तुमच्यासमोर माझ्यासोबत घडलेल्या घटनेवरच आता गाणं सादर करणार आहे, तरी सगळ्यांनी शांतपणे ऐकावे. हाँ, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर मार खाए हुए हैं. बाप ने हमको, बाप ने हमको, बाप ने हमको मारा है और हम घर से निकाले हुए हैं. बाप ने हमको मारा है और हम घर से निकाले हुए हैं. इश्क में हम तुम्हें क्या बताएं, क्या करेगा तेरा मुझको बाप, मैंने किया ही नहीं कोई भी पाप. क्या करेगा तेरा मुझको बाप, मैंने किया ही नहीं कोई भी पाप. फिर भी मेरे बाप ने मुझको मारा है ऐसा, हर जगह सुझाया हुआ है. इश्क में हम तुम्हें क्या बताएं. मैंने किया था सिर्फ उसको एक फोन, उसने घाल्या बहुत बड़ा घोळ. बाप को मेरे सांग्या और बाप ने घुरा ढोरागत मुझको मारा हुआ है. इश्क में हम तुम्हें क्या क्या बताएं.
सुंदर सर, सुंदर, जबरदस्त. चला मित्रांनो, आता आपण भेटू आपण पुढल्या आठवड्यात नवीन गाण्यासोबत. तोपर्यंत बाय बाय.